एका मुलीची घटना संपूर्ण देशात व्हायरल झाली. संपूर्ण देश रडला जेव्हा मुलीची सख्खी आई रडत रडत म्हणाली की माझ्या मुलीला जिवंत ठेवू नका, माझ्या मुलीला फाशीची शिक्षा द्या. नाशिकमधल्या एका आदर्श शिक्षिकाच्या मुलीने असा धक्कादायक प्रकार केला की जो पाहून संपूर्ण देशातल्या आई वडिलांच्या पायाखालची जमीन सरकली. एक अशी मुलगी जी अभ्यासात अत्यंत हुशार, जिच्या चेहऱ्यावर नेहमी निरागस हसू असायचं, तिच्या बोलण्यात नेहमी गोडवा असायचा. तिचं कुटुंब म्हणजे तिचे वडील जे एक नामांकित शिक्षक होते, तिची आई जी घरकाम करायची, त्यांचं कुटुंब संपूर्ण समाजासाठी एक आदर्श मानलं जात होतं. लोक नेहमी म्हणायचे, काय संस्कार आहेत या मुलीचे, काय गुणी कुटुंब आहे. पण जेव्हा या मुलीचं एक भयानक सत्य उघडकीस आलं, तेव्हा त्या मुलीचा धक्कादायक प्रकार बातम्यांमध्ये झळकला, तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राची झोप उडाली. जेव्हा हे प्रकरण आईला समजलं तेव्हा आईच्या मुखातून शब्द निघाले की अशी मुलगी कोणाच्या पोटी जन्माला येऊ नये, अशा मुलीला जिवंत राहण्याचा काहीच अधिकार नाही. असे टोकाचे उद्गार या आईचे का निघाले? आईने हा स्वतः हा प्रकार माध्यमासमोर येऊन सांगितला. पहिल्यांदा हा प्रकार दाबून ठेवण्याचा प्रयत्न झाला, पण आई म्हणाली की हा प्रकार मी दाबणार नाही, सगळ्यांना ओरडून सांगणार, सगळ्या पालकांना माहिती झालं पाहिजे. मग नेमका असा काय प्रकार झाला की ज्यामुळे आईच म्हणते की या मुलीला जगण्याचा अधिकार नाही, या मुलीला जिवंत ठेवू नका, या मुलीला कठोर शिक्षा करा. काय एका आईने दाबून टाकलेलं तिच्याच मुलीचं सत्य प्रकाशात आणलं. आई रागारागानं का म्हणते की अशी मुलगी कोणाच्याच पोटी जन्माला येऊ नये आणि माझ्या मुलीला फाशीची शिक्षा द्या, असा कठोर शब्द का तिच्या मनातून निघाले? काय हा प्रकार या मुलीनं केला की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राची झोप उडाली? चला जाणून घेऊया या इतिहासातल्या सगळ्यात धक्कादायक घटनेचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. एक घटना जी नाशिक जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात घडली. वडील एक आदर्श शिक्षक, मुलांना ज्ञान देणं, चांगले संस्कार शिकवणं हेच त्या मुलीच्या वडिलांचं आयुष्याचं ध्येय होतं. घरातल्या एकुलत्या एका मुलींवर त्यांचं सगळं विश्व अवलंबून होतं. पती पत्नींचं कुटुंब व्यवस्थित होतं. त्यांना एक कन्यारत्न प्राप्त झालं. घरामध्ये प्रचंड आनंदी आनंद झाला होता. कोणालाच वाटलं नव्हतं की एक दिवस ही मुलगी असा धक्कादायक प्रकार करेल की तिची आईच म्हणेल की या मुलीला जिवंत ठेवू नका. मुलीचं नाव स्नेहा. आई वडील स्नेहावर जीवापाड प्रेम करायचे. स्नेहा दिसायला अत्यंत साधी, अभ्यासात ती सुरुवातीपासूनच हुशार होती. बोलण्यात तिचं एक गोडपणा असायचा. हे कुटुंब समाजासाठी आदर्श होतं. सगळे म्हणायचे की स्नेहावर खूप चांगले संस्कार आहे. पण आदर्श दिसणाऱ्या कुटुंबाच्या आत एक काळोख दडलेला होता. एक असं गुपित होतं की ज्याची कल्पना कोणाला नव्हती. जी मुलगी कालपर्यंत हसतमुख होती, आज्ञाधारक होती, अभ्यासात पहिली येत होती, तिने अचानक एक दिवस असा धक्कादायक प्रकार केला की जो पाहून तिची आई कोलमडून पडली आणि म्हणाली की माझ्या मुलीला जिवंत ठेवू नका, माझ्या मुलीला अशी कठोर शिक्षा करा की प्रत्येक आईवडिलांनी याच्यातून धडा घ्यायला पाहिजे.
संपूर्ण महाराष्ट्र रडला जेव्हा तिचीच आई म्हणाली, माझ्या मुलीला फाशीची शिक्षा द्या. प्रकार दाबण्यात आला होता, सत्य उघडकीस येणार नव्हतं, पण आईने ओरडून ओरडून संपूर्ण महाराष्ट्राला हे सत्य सांगितलं. मग त्या आईने असा कठोर निर्णय का घेतला? आपल्या पोटच्या मुलीला जिवंत ठेवू नका असं ती आई नेमकं काय म्हणाली? काय तो प्रकार त्या मुलीनं केला होता? पहा, आज जेव्हा हा स्नेहाचा प्रकार उघडकीस आला होता तेव्हा तिच्या आईने कळकळीची विनंती केली की या मुलीनं जो काही प्रकार केला तो सगळ्या पालकांना समजला पाहिजे. हा प्रकार ज्यावेळेस उघडकीस आला होता त्यावेळेस हा दाबण्याचा प्रयत्न झाला, पण आईने सगळं सांगितलं, तो प्रकार दाबून टाकू नका, सगळं आईने सांगितलं. मग नक्की काय घडलं होतं? तुमच्याही मुलाच्या बाबतीत असं घडू नये म्हणून तुम्ही काय काळजी घ्यायला हवी? आई नेमकं नक्की काय म्हणाली, सगळी सविस्तर माहिती घेतो. पहा, स्नेहाचं जे बालपण होतं ते अतिशय सुखात आणि आनंदात गेलं होतं. वडील शिक्षक असल्यामुळे घरात शिस्त असायची, पण स्नेहाची आई आणि वडील यांच्यामध्ये ती एक प्रेमाचा दुवा होती. घरामध्ये काहीसा तणाव असला की स्नेहाचं हसणं पाहून तो तणाव अगदी दूर व्हायचा. स्नेहा पाचवी सहावी पर्यंत अत्यंत निरागस होती. ती अभ्यास करायची, खेळ आणि या दोन्ही गोष्टी ती रमलेल्या असायची. पण जेव्हा स्नेहा आठवीत आली तेव्हा तिच्या वागण्यात एक अनाकलनीय बदल जाणवू लागला. ही गोष्ट आहे साधारण सात ते आठ वर्षापूर्वीची, जेव्हा स्नेहा आठवीत होती आणि खरं तर या प्रकरणाची सुरुवात आठ वर्षापूर्वी झाली होती. तिच्या वागण्यात अचानक मोठा बदल झाला होता. अगदी अ, अगदी वेळेवर अभ्यास करणारी स्नेहा आता अभ्यासाचा कंटाळा करू लागली होती. आईला हे वारंवार जाणवायचं, पण नेमका हा प्रॉब्लेम काय आहे हे तिच्या आईला कळत नव्हतं. स्नेहा अचानक शांत राहायला लागली होती. कधी कधी ती एकटीच तासन तास बसून राहायची. सुरुवातीला आईला वाटलं की मुलगी किशोर वयात आल्यामुळे तिच्या शरीरात बदल होत आहे, त्यामुळे कदाचित तिच्या स्वभावात बदल झाला असावा, तिला काही गोष्टींची भीती वाटत असावी. पण स्नेहाच्या मनात काय चाललं होतं, तिच्या काळजात काय दडलं होतं हे कोणालाच दिसत नव्हतं. ती आठवीला असताना तिच्यासोबत एक अशी घटना घडली की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला हादरा देणारा प्रकार आज उघडकीस आला होता. खरं तर या घटनेची पायाभरणी आठवीतच झाली होती, पण जसं प्रत्येक आईवडील सुरुवातीला लहान बदल म्हणून दुर्लक्ष करतात, तसंच तिच्या आईवडिलांनी देखील दुर्लक्ष केलं होतं. तिच्या पालकांनी त्यावेळेस कडक पावलं उचलली नव्हती. जर त्यावेळेस त्यांनी कडक पावलं उचलली असती तर आज ही टोकाची घटना घडली नसती आणि तिची आई असं म्हणाली नसती की ज्यामुळे संपूर्ण देश हादरला नसता. स्नेहाच्या वागण्यातला हा जो मौनपणा होता त्याची शंका आईला येत होती, पण ती शंका नेमकं कशाबद्दल होती हेच तिला उमजत नव्हतं. हेच मौन स्नेहासाठी भविष्यात किती धोका ठरणार होतं याची पुसटशीही कल्पना कोणाला येत नव्हती. स्नेहा आता आठवीतून नववीला गेली, नववीतून दहावीला आली. दहावीला आल्यानंतर स्नेहाने परीक्षेत उत्तम यश मिळवलं. तिला ब्याण्णव टक्के मार्क पडले होते. संपूर्ण कुटुंबात प्रचंड आनंद झाला. वडिलांचा स्नेहावरील विश्वास आणि अभिमान आणखीनच वाढला. पण स्नेहाच्या चेहऱ्यावरचा जो खरा आनंद होता तो कुठेतरी कायमचा हरवला होता. आठवीला तिच्यासोबत एक घटना घडली होती ज्याचं गुपित कोणालाच माहिती नव्हतं, पण त्याची काळी सावली दहावीपर्यंत तिच्या मनावर अगदी ठामपणे बिंबून बसली होती. पण आई वडिलांना काही समजू शकलं नाही. पण जेव्हा हे प्रकरण आज उघडकीस आलं तेव्हा आठवीपर्यंत पासून तर आज कॉलेजपर्यंतचे सगळे धक्कादायक गुपितं बाहेर आले होते. दहावीच्या घवघवीत यशानंतर स्नेहाला पुढील शिक्षणासाठी तिच्या घराबाहेरच म्हणजे शहरातच हॉस्टेलला ठेवण्याचा निर्णय आला. आई वडिलांनी खूप विचार करून तिच्या चांगल्या भविष्यासाठी हा निर्णय घेतला होता. त्यांना वाटलं की स्नेहा बाहेर जाईल, नवीन लोकांशी बोलेल, तिचा आत्मविश्वास वाढेल, ती शांत राहणं सोडून देईल. स्नेहा हॉस्टेलला गेली. सुरुवातीला सगळं काही ठीक वाटत होतं. ती रोज घरी फोन करायची, पण काही दिवसानंतर तिने घरी फोन करणं अतिशय कमी केलं. आईने जेव्हा विचारलं तेव्हा ती म्हणायची, आई खूप अभ्यास असतो, प्रॅक्टिकल्स असतात, त्यामुळे फोन करायला वेळ मिळत नाही. आणि मग अचानक एक दिवस जेव्हा आईला कॉलेजकडून फोन आला तेव्हा सगळंच बदललं. स्नेहाच्या कॉलेजमधून एके दिवशी अचानक आईला फोन आला. कॉलेजकडून फोन आल्यानंतर आई सुरुवातीला घाबरली. आईने बोलायला सुरुवात केली तेव्हा पलीकडून प्रा प्राचार्य बोलत होते. प्राचार्य जे काही बोलले ते ऐकून आईच्या हातातूनच फोन गळून पडला. आई अक्षरशः जागेवर सुन्न होऊन बसली, कारण की फोनमधून निरोप आला होता की स्नेहाची वर्तवणूक पाहता तिला कॉलेजमधून काढून टाकण्यात आलं आहे. स्नेहा अत्यंत हुशार मुलगी, जिने दहावीला ब्याण्णव टक्के, तिला कॉलेजमधून का काढलं हा सगळ्यात मोठा प्रश्न तिच्या पालकांसमोर उभा होता. पण यानंतर जे काही सत्य बाहेर येणार होतं ते संपूर्ण देशासहित राज्याला हादरा देणार होतं. तिला कॉलेजमधून का काढलं याचं कारण विचारल्यानंतर कॉलेज प्रशासनाने अशा काही धक्कादायक गोष्टी सांगितल्या की जे ऐकून आई वडील दोघंही हादरले. वडिलांच्या तर पायाखालची जमीनच सरकली. आणि यानंतर स्नेहाचे आई वडील तातडीनं हॉस्टेलवर गेले. तिथे गेल्यानंतर त्यांना अशा काही गोष्टी समजल्या की ज्याचा विचारही त्यांनी केला नव्हता. त्यांनी स्नेहाचा हात धरला, तिला तडक घरी नेलं. घरी आल्यानंतर तिची समजून विचारपूस केली. त्यांनी स्नेहा स्नेहानं काहीच सांगितलं नाही, ती फक्त रडत राहिली. पण काही अशा गोष्टी समजल्या होत्या की त्यावेळेस ज्याची वाच्यता केली गेली नाही, ते दाबून ठेवण्यात आल्या. पण दोन वर्षानंतर या सगळ्या गोष्टी उघड होणार होत्या. चोवीस तास तिच्यावर पहारा ठेवला गेला. त्यांना असं वाटत होतं की स्नेहावर आपण लक्ष ठेवलं तर आपण तिला वाईट मार्गापासून वाचू. तब्बल दोन वर्ष तिला घरीच ठेवलं गेलं आणि तिला पुन्हा शिक्षणाची संधी द्यावी म्हणून तिला मुंबईला पाठवण्यात आलं. आणि अखेर याच मुंबईमध्ये तिच्यासोबत तो धक्कादायक प्रकार घडणार होता. आणि आई संपूर्ण जगाला ओरडून सांगणार होती की अशी मुलगी कोणालाच येऊ नये आणि माझ्या आई मुलीला जिवंत ठेवू नका, असं ती म्हणणार होती. संपूर्ण आता तिचं ब- भविष्य इथून पुढे बदलणार होतं. स्नेहा मुंबईला गेली आणि याच वेळी ती पूर्णपणे शांत आणि अलिप्त झाली होती. मुंबईला गेल्यावर तिने आई वडिलांशी संबंध तोडला. ती फक्त आवश्यक असेल तेव्हाच फोन करायची. फोन केल्यावर म्हणायची मी रूमवर आहे, अभ्यास करते आहे, असं सांगून फोन ठेवून द्यायची. पण स्नेहाच्या आयुष्यात नेमकं काय सुरू होतं, तिला आधी कॉलेजमधून का काढलं होतं, आठवीला तिच्या वागण्यात का बदल झाला होता, या सगळ्या गोष्टीचं कनेक्शन आता उघड येणार होतं. कारण की स्नेहा आता एक असं पाऊल उचलणार होती की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसणार होता. सगळं काही सुरळीत चालू होतं असं वाटलं, पण एके दिवशी अचानक मुंबईमधून पोलिसांचा फोन आला. तो फोन असा होता की स्नेहा ही तुमची मुलगी आहे का? आणि पलीकडून आईने होकार दिला. आल्यानंतर निरोप मिळाला.
डायरेक्ट पोलीस स्टेशनमधून फोन आला होता, म्हणून तिचे आई वडील धावत धावत तिथे गेले. आता स्नेहाने नेमकं तिथे असं काय केलं होतं की ज्यामुळे पोलिसांनी तातडीनं तिच्या आईवडिलांना बोलवलं होतं? आता पोलीस स्टेशनमध्ये जे धक्कादायक प्रकरण उघडकीस येणार होतं ते आता जवळपास समोर येणार होतं. एक असं धक्कादायक रहस्य जे आठवीपासून लपवलं होतं, अखेर ते तपासात समोर आलं होतं. आता त्या मुलीने तिथे जे केलं होतं, जे पाहून मुलीची आई डायरेक्ट म्हणाली की ये अशी मुलगी कोणाच्या पोटी जन्माला येऊ नये, हिला जिवंत राहण्याचा अधिकार नाही, हिला फाशी द्या. तिच्या आईचे उद्गार निघाले. पण खरं तर पोलिसांनी जेव्हा विचारलं तेव्हा आठवीपासूनचे गुपित उघड झाले. आठवीला जेव्हा तिच्यावर एका तेवीस वर्षाच्या नराधमानं तिच्यासोबत एक दुष्कृत्य केलं होतं, तिचा एक प्रयत्न केला होता आणि त्यावेळेस तिच्या आईला माहिती होतं, पण शिक्षकाच्या मुलीची बदनामी होईल म्हणून ते प्रकरण तिथे दाबलं. आणि या दाबलेल्या प्रकरणामुळे स्नेहाच्या कोवळ्या मनावर परिणाम झाला होता. ती दहावीला गेली तेव्हा तिचं एका मुलासोबत प्रेम प्रकरण झालं आणि अवघ्या सोळा वर्षी तिला एक बाळ देखील झालं होतं. ते बाळ गुपचूप अनाथ आश्रमात ठेवण्याचा निर्णय घेतला. हे प्रकरण दहावीच्या वेळचं होतं, त्यावेळेस देखील हे प्रकरण त्यांनी दाबलं होतं. त्यानंतर ती मुंबईला गेली तर मुंबईमध्ये एका पन्नास वर्षीय व्यक्तीसोबत ती तिथे राहायला गेली होती. तिने त्याच्याशी लग्न देखील केल्याची माहिती समोर आली होती. त्या व्यक्तीबरोबर राहून ती अंमली पदार्थाच्या नशेची तिला सवय लागली होती. ती अत्यंत त्या व्यसनाच्या आहारी गेली होती, ज्यामुळे तिची विचार करण्याची शक्ती संपूर्णपणे नष्ट झाली होती. एके दिवशी नशेमध्ये त्या पन्नास वर्षीय व्यक्तीचं आणि तिचं भांडण झालं, तर तिने त्या नशेमध्येच हातापाईमध्ये त्या पन्नास वर्षीय व्यक्तीचा काटा काढला. ती मध्ये एकदा घरी देखील आली होती, तेव्हा आईचा देखील आईला देखील तिने मारहाण करून तिला संपवण्याचा प्रयत्न केला होता. आईला समजत नव्हतं, पण अखेर आज हे उघड झालं होतं. एका हुशार मुलीचं गुन्हेगारामध्ये रूपांतर झालं होतं. तेव्हा आई देखील म्हणाली होती की अशी मुलगी कोणाच्या पोटी जन्माला येऊ नये, या मुलीला जिवंत राहण्याचा अधिकार नाही, हिला कठोर शिक्षा करा, असं आई रडत रडत म्हणत होती. खरं तर ही मुलगी बिघडण्यामागे चूक कोणाची होती? घरच्यांची होती की त्या मुलीची होती? आता त्या मुलीची कायदेशीर कारवाई सुरू झालेली आहे. मग नक्की या घटनेविषयी तुमचं काय मत आहे? नक्की कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया द्या. माहिती महत्त्वाची वाटली असेल तर शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.